नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. जन्मदिवसाच्या पूर्वसंध्येला वाहतूक पोलिसास भरधाव कंटेनरने चिरडले. या अपघातात वाहतूक पोलिसाचा जागेवरच दुर्दैवी अंत झाल्याची खळबळजनक घटना वडगाव तळेगाव फाटा मुंबई पुणे महामार्गावर मंगळवार दिनांक 13 मे रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास घडली. मिथुन वसंत धेंडे, वय वर्ष 49, राहणार उरळी कांचन, पुणे हे वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते. प्राप्त माहितीनुसार कार्ला फाटा येथून हा कंटेनर भरधाव वेगाने वाहन चालवत असल्याचा व्हिडिओ एका तरुणाने काढून या संदर्भात कंट्रोल रूमला कळवले असता कंटेनर थांबवण्याचे आदेश पुणे ग्रामीण कंट्रोल रूमद्वारे प्राप्त झाल्याने कंटेनर थांबवत असताना चालकाने धेंडे यांना चिरडून तो पुढे चाकणच्या दिशेने निघून गेल्याची माहिती मिळत आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपले कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याच्या अशा अपघाती निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.